तर राम राम मंडळी, तर आपला एक ब्लॉग न्यू ब्लॉग सुरू होत आहे. आपण दोन चार दिवसापासून आपण फक्त ना दोन दोन तीन तीन मिनिटाचे व्हिडिओ टाकत आहे, कारण आपले एम बी नसल्यामुळे. तर मित्रांनो, आपलं थोडं काम चालू होतं ऑनलाईन, त्याच्यामुळे आपल्याला कमी एम बीचे व्हिडिओ म्हणजे कमी याच्यामध्ये व्हिडिओ टाकत होतो मी. तर मित्रांनो, आपला न्यू ब्लॉग सुरू होत आहे आणि आपल्याला जायचं आहे, आपला पंखा म्हणजे काहीतरी फॉल्ट आला आणि लाईट आणि पंखा दोन्ही जळले. तर काहीतरी फॉल्ट झाला म्हणजे काहीतरी लाईनीत वगैरे लाय लाईट कमी जास्त झाली म्हणून. तर चला मित्रांनो, पंखा गा सुधारायला गावात घेऊन जायचं आहे आणि लाईट बदलून आणायचं आहे. तर मित्रांनो, आता गाडी घेऊन जाऊ आणि दसरा राजे येईल मळ्यामध्ये, दसरा राजे तिथं गा कुठं मंदिरामध्ये तिथे गेम खेळत आहे आणि आता ते येणार आहे थोड्या वेळातच. आणि मग जायचं आहे मित्रांनो गावामध्ये. तर मग त्यावर पंखा सुधरू आणि येऊ, किती खर्च आला किती नाही पाहू आणि मग जोडू मस्तपैकी. तर मित्रांनो, चला पुढच्या भागात घेऊन चालतो. मित्रांनो, तो दसऱ्यातला मी फोन लावला, दसरथ म्हणतो मी येतो येतोय म्हणून काही येणार नाही. मग मी चाललो आहे त्याच्याकडे, त्याला घेऊन येतो. आला तर एक, नाही तर मग आपण जावं लागणार आहे आणि आपण जाऊन मग पंखा वगैरे बदलू. तर मित्रांनो, म्हणजे पंखा एखादा मला सुधरू शकतो का नाही आहे मला काही सा माहिती नाही, पण जेवढ्या लवकर सुधारणा होईल तेवढ्याच आपण व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. चला मित्रांनो. तर मित्रांनो, तर आपल्या पंखा जर लवकर सुधारला तर तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला मित्रांनो, जेवढं गावामधनं असं जाऊन येऊ तेवढंच आपला एक ब्लॉग शूट होईल. झालं तर ठीक, नाही झालं तर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. तर आता आपण चाललो आहे मित्राकडे आणि मित्राकडे झालं तर ठीक, नाहीतर मग जाईन मी आता. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता ना पंखा सुधारला आलो होता आणि पंखा सुधारायला टाकले या दुकानमध्ये. हे बघा, हे टपरेच नाव आणि असं टाकलं होतं मित्रांनो. आणि इकडे येऊ बघा, काय ते त्याचं एडिटिंग चालू आहे त्याच्या त्याच्या याच्यामध्ये मोबाईलमध्ये. हे बघा मित्रांनो, आता नाही का आम्ही काय थांबलो. तू तू तुला दिसून देऊ का रे, तुला दाखवतो ना. गेला होता म्हणून तू नाही,
माझ्या गॅलरीतले फोटो दिसेना.
त्यांच्या गॅलरीमध्ये फोटो तुला काही दिसायची नाही, त्यांना दिसले पाहिजे काय करणार ते. तर मित्रांनो, पंखा सुधारणा झाल्यावर घरी नेऊन चालू करून पाहू, म्हणजे नाही पहिले सुट पंखा काय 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 निघत ते पाहू पहिले, मग चालू करूया मित्रांनो. तर ब्लॉग फिनिश. तर मित्रांनो, आता ना घरी आलो ते पंखा पंखा टाकला सुधारायला, ते ते जरा आहे ना जळाला तो, त्याला ते बॉडी करंट म्हणजे जरा ते मधले वायरिंग वगैरे जळले आणि बॉडी करंट आहे त्याच्यामध्ये मित्रांनो. तर त्याला त्याला सुधारायला टाकेले. आता त्याला आता चार पाचशे रुपये खर्च आहे आणि आता सुधारायला टाकावा तो माणूस म्हणे आता सध्या नाही मला म्हणे सकाळीच होईन म्हणे. म्हणलं हा, म्हणलं चालेल म्हणलं. तर मित्रांनो, तर आता उद्या होईन तयार. मग जर उद्या गेला जर लवकर झाला तर फोन करणार आहे माणूस, मग जाऊ दुपारून आला कधीच तर. तर मित्रांनो, तर आपला व्हिडिओ ठेवून देतो मग काय आता. शिरे मी पलीकडे दिसतोय का रे पुरा? हम्म? काय दिसतोय का तिकडं? बॅक कॅमेरा करतोय का नाही म्हणून म्हणलं मित्रांनो. तर मग चला मित्रांनो, आपले आता काही पंखा सुधारणा आज काय होणार. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं मित्रांनो का पंखा अरे आपल्याला आज भेटणारच नाही म्हणलं एखादा आम्हाला तुम्हाला तरी आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. त्याच्यामुळं आपण असं दाखवण्याचा प्रयत्न काहीच नाही होऊ शकत मित्रांनो, कारण आपण आता गावात जाणंच जाऊच नाही शकणार, तर तेव्हा कुठून दाखवण्याचा प्रयत्न करता मित्रांनो. त्याच्यामुळे म्हणतो ब्लॉग आपला आज दाखवू शकत नाही, डायरेक्ट उद्याच्याच पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि लाईट वगैरे आणला बदलून आणि बस तेवढं मित्रांनो. लय गरम राहिलो म्हणून एकदम या पा हे बघा एकदम झाडाखाली खुर्ची टाकून मस्त निवांत बसलो. हे बघा आपलं आंब्याचं झाड बघा, आंबे मित्रांनो इकडं हे बघा. आणि आता मस्त निवांत बसलोय. आणि एडिट त्याचं अजून चालूच आहे, गावामध्ये चालू होतं अजून बीट बी चालूच आहे त्याचं एडिटिंग करणं. हे बघा हां एडिटिंग लयच करता ना. दळायला जायचं आहे का?
पीठ आहे उद्या त्याला थोडसा, उद्या जाशील का दळण करून ठेवते, उद्या तू सकाळी फॅन घ्यायला जाशील ना तेव्हा घेऊन जाय मग.
हां बरं बरं, दळण करून ठेव वाटलं सर. तर मित्रांनो आता मग काही उद्या नेमकं याच्यात चालू झाली पाहिजे शिरीची काय रे होईन का कशावर दोरी दोरीवरच नाही इकडून दोरी कसं चालू करतो. तर मित्रांनो आपल्या चॅनल नवीन असाल तर लाईक अँड सबस्क्राईब करून टाका बस, आणि तेवढा सपोर्ट होईल जेणेकरून मला. आणि तुम्ही नाही का आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बस एवढंच म्हणतो मित्रांनो. मग तेवढं व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा मित्रांनो, आपल्याला दहा एप्रिल लोकपर्यंत फक्त बस. तर चला मित्रांनो मग भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये.